महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या अनपेक्षित निकालाचं विश्लेषण आता सुरू झालंय. सोबतच महाविकास आघाडीच्या अपयशाच्या कारणांचीही चाचपणी आता होताना दिसतीये. या अपयशामागे मुस्लिम फॅक्टर कितपत कारणीभूत ठरला याचंही आता अभ्यासक विश्लेषण करताना दिसत आहेत. निवडणुकांपूर्वी महाविकास आघाडीवरील मुस्लिम समाजाच्या नाराजीच्या प्रमुख कारणांपैकी एक कारण होतं मुस्लिम समाजाला उमेदवारीमध्ये मिळालेलं अपुरं प्रतिनिधित्व. महायुतीच्या सुनामीतही महाराष्ट्राच्या जनतेनं नेमकं किती आणि कोणत्या मुस्लिम उमेदवारांना विधानसभेत पाठवलंय हे पाहणंही आता तितकंच महत्त्वाचं आहे. आपल्या आजच्या या व्हिडिओतून आपण याविषयी जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रज्ञा, तुम्ही पाहत आहात आवाज मराठी. यावेळीही विधानसभेतील एकूण मुस्लिम आमदारांची संख्या वाढलीही नाही आणि कमीही झालेली नाही, ती दोन हजार एकोणीस इतकीच राहिली आहे. गेल्या वेळचे फारुख शाह, झिशान सिद्दीकी, नवाब मलिक हे आमदार यावेळी सभागृहात नसतील, तर साजिद खान, हरुण खान, सना मलिक हे आमदार पहिल्यांदाच सभागृहाचे सदस्य बनतील. याआधी दोन हजार एकोणीस मध्ये दहा मुस्लिम आमदार विजयी झाले होते. त्यात काँग्रेसचे तीन तर राष्ट्रवादी काँग्रेस, समाजवादी पक्ष तसेच एम I am चे प्रत्येकी दोन उमेदवार आणि शिवसेनेचे एकमेव उमेदवार विधानसभेत पोहोचले होते. तर यंदाही महाराष्ट्राच्या जनतेनं विधानसभेवर दहा मुस्लिम आमदार पाठवले. कोण आहेत हे दहा मुस्लिम आमदार आणि त्यांच्या विजयामागे कोणते फॅक्टर महत्वाचे ठरले आहेत, चला पाहूयात. पहिले आमदार आहे मालेगाव मध्यने पसंती दिलेले मुफ्ती मोहम्मद इस्माईल अब्दुल खालिक. महाराष्ट्रातील मालेगाव मध्य विधानसभा मतदारसंघातून एम I am चे एकमेव उमेदवार मुफ्ती मोहम्मद इस्माईल अब्दुल खालिक विजयी झाले आहेत. त्यांनी इस्लाम पक्षाचे उमेदवार आसिफ शेख यांचा अवघ्या एकशे बासष्ट मतांनी पराभव केलाय. मुफ्ती इस्माईल यांना एक लाख नऊ हजार सहाशे त्रेपन्न मते मिळालीत, तर आसिफ शेख यांना एक लाख नऊ हजार चारशे एक्क्याण्णव मते मिळाली आहेत. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीतही एम I am ला मालेगाव मध्य मतदारसंघात यश मिळालं होतं. त्यावेळी मुफ्ती इस्माईल यांनी आसिफ शेख यांचा सुमारे अडतीस हजार मतांनी पराभव करून निवडणूक जिंकली होती. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत अंतिम क्षणी मौलाना मुफ्ती यांची प्रकृती बिघडली होती. आजारपणामुळे त्यांना सहानुभूती मिळाली असंही बोललं जातंय. सर्वोच्च धार्मिक पद ईदगाहचे इमाम, शहरातील मतदारांमध्ये असलेला आदर व धार्मिक पगडा, गुन्हेगारीला प्रखर विरोध या बाबी त्यांच्या विजयाला हातभार लावून गेल्या आहेत. याशिवाय मतदारसंघात मंजूर असलेली महत्त्वपूर्ण कामे करण्यासाठी संधी हवी हा प्रचार व अंतिम टप्प्यातील काही विकास कामांचा शुभारंभ त्यांना लाभदायक ठरलाय. आता पाहूयात मालाड पश्चिम मधून निवडून आलेले अस्लम शेख यांच्याबद्दल.
गेल्या पंधरा वर्षांपासून काँग्रेसचा अजिंक्य मतदारसंघ असलेल्या मालाड पश्चिम मध्ये यंदाही काँग्रेसनं गड राखलाय. काँग्रेसचे उमेदवार अस्लम शेख यांनी अवघ्या सहा हजार दोनशे सत्तावीस मतांनी भाजप नेते आशिष शेलार यांचे बंधू विनोद शेलार यांचा पराभव केलाय. अस्लम शेख यांना अठ्ठ्याण्णव हजार दोनशे दोन मते मिळाली, तर भाजपच्या विनोद शेलार यांना एक्क्याण्णव हजार एकशे पंच्याहत्तर इतकी मते मिळाली आहेत. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीपासून दोन हजार चौदाच्या निवडणुकीत देखील अस्लम शेख यांनी विजय मिळवलाय. दोन हजार चौदा मध्ये शिवसेना आणि भाजप यांनी वेगवेगळी निवडणूक लढवली, ज्यामुळे शिवसेनेची मालाड पश्चिम मधील स्थिती कमकुवत झाली आणि भाजपला देखील काही विशेष कामगिरी करता आली नाही. दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेना आणि भाजप यांची पुन्हा एकत्रित युती झाली, मात्र काँग्रेसचे अस्लम शेख एकदा पुन्हा मोठ्या फरकानं विजयी झाले. त्याचबरोबर धारावीच्या अपात्र रहिवाशांना मालाडमध्ये स्थलांतरित करण्याच्या भाजपच्या निर्णयाचा मालाडमधील रहिवाशांनी विरोध केला. तोच विरोध या ठिकाणी भाजपला भोवला असल्याचं पाहायला मिळाले. पुढचे मुस्लिम आमदार आहेत भिवंडी पूर्व मधून निवडून आलेले रईस शेख. भिवंडी पूर्व मतदारसंघात समाजवादी पक्षानं विजय मिळवलाय. या मतदारसंघात यावेळी दुहेरी लढत पाहायला मिळाली. समाजवादी पक्षाचे विद्यमान आमदार रईस शेख हे बावन्न हजार पंधरा मताधिक्याने पुन्हा एकदा निवडून आले. त्यांच्या समोर असलेले भाजपमधून शिवसेनेत प्रवेश केलेले संतोष शेट्टी यांना एकूण सदुसष्ट हजार सहाशे बहात्तर मते मिळाली, तर रईस शेख यांच्या पारड्यात एक लाख एकोणीस हजार सहाशे सत्याऐंशी विजयी मते पडली आहेत. तसेच हा मतदारसंघ अनेक समस्यांनी वेढलेला आहे. अनधिकृत बांधकाम, वाढती गुन्हेगारी, कचऱ्याची समस्या यांसारख्या मूलभूत प्रश्नांवर रईस शेख प्रामुख्याने काम करत आहेत. त्यामुळे या ठिकाणच्या जनतेने त्यांना कौल दिल्याचं दिसून येतंय. यानंतर आहेत अकोला पश्चिमचे साजिद खान. भाजपचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघात यंदा काँग्रेसनं पाय रोवलेत. काँग्रेसच्या साजिद खान यांना एक हजार दोनशे त्र्याऐंशी मतांनी विजय मिळालाय. काँग्रेसच्या साजिद खान यांना अठ्ठ्याऐंशी हजार सातशे अठरा मते मिळाली, तर भाजपच्या विजय अग्रवाल यांना सत्याऐंशी हजार चारशे पस्तीस मते मिळाली आहेत. यंदाच्या निवडणुकीत अकोला पश्चिम मध्ये विजयासाठी भाजप आणि काँग्रेस यांच्यात चुरस पाहायला मिळाली. दरवेळी भाजपच्या यशामागील मुख्य कारण असतं तिरंगी लढतीत होणारा भाजपचा फायदा. मुस्लिम मतदारांचे विभाजन काँग्रेस आणि प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीमध्ये झाल्याने भाजपने आपली स्थिती मजबूत ठेवली आहे. दोन हजार एकोणीस मध्ये अशाच परिस्थितीत भाजपला विजय मिळाला होता, मात्र यावर्षी ऐनवेळी वंचितच्या उमेदवारानं माघार घेतली होती. आता पाहूयात सिल्लोडने निवडून दिलेले अब्दुल सत्तार यांच्याबद्दल. सिल्लोड विधानसभा मतदारसंघात शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी दुरंगी लढत पाहायला मिळाली. यंदाही मंत्री अब्दुल सत्तार यांनी गड कायम ठेवत सलग चौथ्यांदा विजय मिळवलाय. त्यांनी तब्बल दोन हजार चारशे वीस मतांनी या मतदारसंघात विजय मिळवला आहे.
शिवसेनेच्या अब्दुल सत्तार यांना एक लाख सदतीस हजार नऊशे साठ मताधिक्य, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या सुरेश बनकर यांना एक लाख पस्तीस हजार पाचशे चाळीस इतकी मतं मिळाली आहेत. शिवसेना आणि नंतर राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर हा मतदारसंघ सत्तारांसाठी आव्हानात्मक समजला जात होता. शिवसेनेच्या फुटीमुळे मतविभाजनाचं मोठं आव्हान सत्तार यांच्या समोर होतं, तरी देखील त्यांचा दणदणीत विजय झालाय. सिल्लोड विधानसभा मतदार क्षेत्राच्या जातीय समीकरणांची चर्चा केली तर तिथे मुस्लिम समाजाचा प्रचंड प्रभाव आहे. तसेच या क्षेत्रातील एकूण मतदारसंघापैकी मुस्लिम मतदार सुमारे वीस टक्के आहेत. या जातीय समीकरणांचा देखील त्यांना फायदा होत असल्याचं यावरून स्पष्ट होतंय. आता पाहूयात महत्वाची लढत असणाऱ्या मानखुर्द शिवाजीनगर येथील अबू आझमी यांच्याबद्दल, ज्यांना मानखुर्द शिवाजीनगरच्या जनतेनं यंदाही विधानसभेत पाठवलंय. मानखुर्द शिवाजीनगर मतदारसंघात मागील तीन निवडणुकीत अबू आझमी निवडून आलेत. यंदाही त्यांनी आपला गड कायम राखलाय. समाजवादी पार्टीकडून लढणाऱ्या अबू आझमींचा तब्बल बारा हजार सातशे त्रेपन्न मतांनी विजयी झालाय. यावेळी मानखुर्द शिवाजीनगर मतदारसंघावर संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं होतं, कारण दोन मातब्बर मुस्लिम नेते इथे एकमेकांसमोर ठाकले होते. मुस्लिम बहुल असलेल्या या मतदारसंघात मागचे तीन टर्म आमदार असलेल्या अबू आझमी यांच्यासमोर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नवाब मलिक यांचे आवाहन होते. परंतु सपाचे अबू आझमी आणि एम I एमचे अतिक अहमद खान यांच्यातच चुरशीची लढत पाहायला मिळाली. अबू आझमी यांना या निवडणुकीत चोपन्न हजार सातशे ऐंशी मते मिळाली आहेत, तर अतिक अहमद खान यांना बेचाळीस हजार सत्तावीस मतांवरच समाधान मानावं लागलंय. यंदाच्या निवडणुकीत नवाब मलिकांना भाजपकडून साथ मिळालेली नव्हती. मलिक यांच्याबरोबरच शिंदे यांच्या शिवसेनेने सुरेश पाटील यांनाही उमेदवारी दिल्यानं महायुतीमध्ये मतं विभागली गेली. याशिवाय मानखुर्द शिवाजीनगर येथे साधारण पंचावन्न टक्के मुस्लिम मतदार आहेत. त्यानंतर इतर मतदारसंघांचा नंबर लागतो. त्यामुळे निवडणुकीत मराठी विरुद्ध मुस्लिम अशी चुरशीची लढत या ठिकाणी पाहायला मिळाली आणि यात अबू आझमी यांनी बाजी मारली आहे. त्यानंतर आहेत हसन मुश्रीफ. कागल मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे हसन मुश्रीफ हे सहाव्यांदा विजयी झालेत. तब्बल अकरा हजार पाचशे एक्क्याऐंशी मतांनी त्यांचा विजय झालाय. हसन मुश्रीफ यांना एक लाख पंचेचाळीस हजार दोनशे एकोणसत्तर मते मिळालीत. तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे समरजित सिंह घाटगे यांना एक लाख तेहतीस हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी मते मिळालीत. दोन हजार एकोणीस ला कागलमध्ये तिरंगी लढत पाहायला मिळाली होती. तेव्हाही मुश्रीफ यांना एक लाख सोळा हजार अशी सर्वाधिक मते मिळाली होती. यंदा पुन्हा एकदा मुश्रीफ यांना जनतेचा कौल मिळालाय. त्यांची सामान्य जनतेशी जुळलेली नाळ, कारखान्याचे मताधिक्य, गावागावात उभी केलेली त्रिस्तरीय सक्षम कार्यकर्त्यांची फळी, राजकीय मुसद्दीपणा आणि अनेक निवडणुकांचा असलेला अनुभव या बळावर त्यांनी जोडण्या लावत शेवटच्या आठवड्यात अंडर करंटचे वातावरण बदलले. मतदारसंघाचा केलेला विकास आणि मंत्री म्हणून खेचून आणलेली अनेक कामे आणि योजना जनतेपर्यंत पोहोचवण्यात त्यांना यश आलंय. आता पाहूयात उद्धव ठाकरे गटाचे एकमेव मुस्लिम आमदार वर्सोव्यातून निवडून आलेले हरुण खान यांच्याबद्दल. वर्सोवा मतदारसंघात यंदा दुरंगी लढत पाहायला मिळाली. यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे हरुण खान यांनी एक हजार सहाशे मतांनी विजय मिळवलाय. हरुण खान यांना पासष्ट हजार तीनशे शहाण्णव मते मिळाली आहेत, तर भाजपच्या उमेदवार भारती लव्हेकर यांना त्रेसष्ट हजार सातशे शहाण्णव मते मिळवून त्यांचा पराभव झालाय. हरुण खान यांचा वर्सोव्यात मोठा जनसंपर्क आहे. वर्सोव्यात अनेक पायाभूत सुविधा, प्रभागाचे सुशोभीकरण, रस्ते, नाले, व्यायामशाळा, वाचनालय उभारणी तसेच मतदारसंघातील विविध प्रश्न मार्गी लावण्यासाठी ते नेहमीच पुढाकार घेत असतात. त्याचबरोबर नगरसेवक म्हणून त्यांनी मतदारसंघात अनेक कामे केली आहेत. शिवाय त्यांच्या पत्नी शाहिदा खान या सुद्धा राजकारणात सक्रिय असून त्या या भागात नगरसेविका राहिल्या आहेत. या सगळ्या गोष्टींचा फायदा त्यांना या निवडणुकीसाठी झाल्याचं दिसून येतंय. आता पाहूयात अणुशक्ती नगरमधून विजयश्री मिळवणाऱ्या सना मलिक यांच्याबद्दल. अणुशक्ती नगर विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादीने गुलाल उधळलाय. नवाब मलिक यांचे वर्चस्व असलेल्या या मतदारसंघातून त्यांची मुलगी सना मलिक या रिंगणात उतरल्या होत्या. तब्बल तीन हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर मतांनी त्या निवडून आल्यात. सना मलिक यांना एकोणपन्नास हजार तीनशे एक्केचाळीस मते मिळाली, तर त्यांच्या विरोधात असलेले राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे फहाद अहमद यांना पंचेचाळीस हजार नऊशे त्रेसष्ट मते मिळाली आहेत. सना मलिक या ऐन निवडणुकीच्या तोंडावर राजकारणात सहभागी झाल्या असल्या तरी त्यांचे समाजकार्य आणि नवाब मलिकांचे या मतदारसंघावरील वर्चस्व यामुळे ही जागा पुन्हा एकदा राष्ट्रवादीला मिळवता आली आहे. आता शेवटचे आहेत अमीन पटेल. मुंबादेवीमध्ये काँग्रेसच्या अमीन पटेल यांनी सलग चौथ्यांदा बाजी मारली आहे. त्यांचा सामना शिवसेनेच्या शायना एनसी यांच्या विरोधात होता. अमीन यांनी तब्बल चौतीस हजार आठशे चव्वेचाळीस मतांनी विजय मिळवलाय. अमीन पटेल यांना चौऱ्याहत्तर हजार नऊशे नव्वद तर शायना एनसी यांना चाळीस हजार एकशे सेहेचाळीस मते मिळालीत. हा मतदारसंघ वीस वर्षांपासून काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलाय. हा मुस्लिम बहुल भाग आहे. या ठिकाणी पंचावन्न टक्के मुस्लिम मतदार आहेत. हे देखील पटेल यांच्या विजयामागील महत्त्वाचं कारण मानलं जातंय. त्यांचे येथील समाजाशी दीर्घकाळ संबंध आहेत. पटेल यांनी गेल्या तीन टर्म पासून मुस्लिम समुदायाचा पाठिंबा यशस्वीपणे राखलाय, त्यामुळेच त्यांना हा विजय मिळवता आलाय. राज्यात मुस्लिम लोकसंख्या बारा टक्क्याच्या आसपास आहे. मात्र विधानसभेत दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवरून निवडून आलेल्या उमेदवारांची संख्या दहा आहे. म्हणजेच यावेळीही विधानसभेत लोकसंख्येच्या प्रमाणात पुरेसं मुस्लिम प्रतिनिधित्व मिळालेलं नाही. बारा टक्के लोकसंख्या असणाऱ्या या समाजातील सभागृहातील टक्केवारी केवळ तीन पॉईंट सत्तेचाळीस टक्के इतकी क्षुल्लक आहे.
त्यामुळे राज्याला मुस्लिम प्रतिनिधित्वाचा अनुशेष भरून काढण्यासाठी अजून खूप मजल गाठावी लागणार हे सुद्धा तितकंच खरं आहे. बाकी आमचा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि मुस्लिम राजकीय प्रतिनिधित्वाबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच राजकीय विश्लेषणासाठी पाहत रहा आवाज मराठी. धन्यवाद.